नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरू करण्यात आलेले आहेत. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कालपासून हे पैसे जमा झालेले आहेत. आज सुद्धा भरपूर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. कोणते शेतकरी यामध्ये पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवस्थित हा व्हिडिओ समजून घ्या. जर तुम्ही नुकसान भरपाईसाठी केवायसी केली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झाले आहेत. काल काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. आज काही होईल, उद्या काही होईल आणि दोन दिवस सुट्टी असल्यामुळे शनिवार किंवा रविवारी पैसे येणार नाहीत. सोमवारी मंगळवारी सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येतील. मित्रांनो, जर तुम्ही केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. विशिष्ट नंबर तलाठी कार्यालयाकडे तुम्हाला मिळेल, तो विशिष्ट नंबर घ्यायचा आहे आणि सी एस सी सेंटरवरती जाऊन केवायसी करून घ्यायची आहे. केवायसी जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. त्यासाठी लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी केवायसी करून घ्या. ज्या शेतकरी बांधवांची केवायसी झालेली आहे अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरू झाले आहेत. कोणत्या लाभार्थ्यांचे आलेले असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि कोणत्या जिल्ह्याचे हे पैसे आलेले आहेत हे नक्की या ठिकाणी सांगा. मित्रांनो, या ठिकाणी मी एक स्क्रीनशॉट लावलेली आहे. यामध्ये जे माझे स्वतःचे पैसे या ठिकाणी नुकसान भरपाईचे जमा झालेले आहेत त्याची स्क्रीनशॉट मी या ठिकाणी लावत लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.